मी दत्तात्रय सावकार, चिंचवड, पुणे. आम्ही सर्व मंडळी गेली पंचवीस वर्षे इथे येत आहोत. पण या मंदिरामध्ये स्वच्छता आणि इतर गोष्टीचा विचार केला तर ती जुनी जी समिती आहे ती बरेच वर्षे या ठिकाणी आहे, तर तिचा बदल व्हावा अशी आमची मनापासून इच्छा आहे. तसेच नवीन रक्ताला वाव मिळावा, जेणेकरून आमच्या आत्ता अत्याधुनिक जे प्रकार आहेत ते सगळे भाविकांना उपलब्ध होतील, अशा रीतीने या ठिकाणी वाव सुधारणा व्हावी अशी आमची मनोमन इच्छा आहे.
संभाजी तुकाराम गवारे, राहणार कोल्हेवाडी, राजापूर, तालुका श्रीगोंदा, जिल्हा नगर. आणि आता जी समिती आहे पंढरपूरची देवाची, ती सुविधा चांगल्या प्रकारची द्यायला पाहिजे त्यांनी, किंवा बदली झाली पाहिजे त्यांची आणि दुसरी चांगली समिती माळकरी घ्यावा असं आमचं म्हणणं आहे.
माझं नाव अनिल बलभीम सरोदे, मुक्काम पोस्ट सरदवाडी, तालुका शिरूर, जिल्हा पुणे. या विठ्ठल मंदिर समितीवरती गेल्या आठ वर्षापासून एकच समिती नेमण्यात आलेली आहे. तरी नवीन समितीला माळकरी वारकरी यांना संधीला संधी द्यावी या समितीवरती, अशी आमची इच्छा आहे. धन्यवाद.
सरकारने आता शिर्डी देवस्थानची पण नियुक्ती केलेली आहे, त्यानंतर सिद्धिविनायक ट्रस्ट झालेला आहे. आता विठ्ठल रुक्मिणी मंदिर समितीचा कार्यकाळ हा सहा वर्षाच्या वर झालेला आहे, म्हणजे आठ वर्ष. आणि ज्यावेळेस कार्यकाळ संपून सदस्य त्या कार्य याच्यावर राहतात समितीवर, त्यावेळेस मग त्यांची त्या मंदिराबद्दल किंवा त्या संस्थांबद्दलची ओढ कमी कमी होत राहते. असं चित्र साधारणपणे मी टोकन दर्शन रांगेत असताना दिसलं. त्याच्यामुळे नवीन लोकांना संधी दिली पाहिजे, नवीन तरुणांना संधी दिली पाहिजे. अलीकडच्या काळामध्ये चिल्लरच्या भ्रष्टाचाराची सुद्धा बातमी पांडुरंगाच्या देवस्थानमधली तीसुद्धा बाहेर आलेली आहे. नकली दागिने कसे आले याचीसुद्धा चौकशी झाली पाहिजे, कारण भाविक भक्त दागिने दान करताना मनापासून काही करतात, त्यात नकली कोणी टाकलेत का, ह्या अनेक गोष्टी आहेत. त्याच्यामुळं मंदिर समितीचा कार्यकाळ संपला असेल तर महाराष्ट्र सरकारने विठ्ठल रुक्मिणी मंदिर समितीचं तात्काळ गठन करावं. त्यामध्ये चांग अध्यक्ष आणि सदस्य हे विठ्ठल संप्रदायाशी जोडलेले असावेत, त्यांना वारकऱ्यांचं दुखणं कळावं आणि मंदिरामध्ये भ्रष्टाचार होणार नाही या गैरप्रकाराला आळा करण्याकरता मंदिर समिती तात्काळ बरखास्त करून नवीन समिती गठीत करणं महत्त्वाचं आहे.